नमस्कार मी पंजाब डग आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की काय झालं की खूप शेतकऱ्याचे फोन आले की पूर्वी विदर्भातले आले पश्चिम विदर्भातले आले मराठवाड्यातले आले पश्चिम महाराष्ट्रातले आले उत्तर महाराष्ट्रातून फोन आले की आबा खूप फिरता वारा सुटले मग पाऊस येईल का तर सर्व शेतकऱ्या सांगतो की राज्यात कसलाही पाऊस येणार नाही पाच सहा म्हणजे ह्या तीन दिवस फक्त ढगाळ वाहतून राहणार आहे असं ढगाळ वातावरण नाही आपल्याला पाऊस येतो का वाटत पण काही चिंता करू नका तुमचे गहू हरभारा ज्वारी सुखरूप घरी येणार आहे म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त राज्यात तुम्हाला सांगतो फक्त आता सात तारखेपासून म्हणजे सात मार्चपासून राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हे लक्षात येते म्हणजे तुम्हाला सांगितलं विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ उत्तर महाराष्ट्राकडे चाळीस अंश पर्यंत पारात आहे म्हणून हे लक्षात चाळीस पर्यंत जाईल फक्त पश्चिम महाराष्ट्रात मात्र एकोणचाळीस अडतीस एकोणचाळीस अंश पर्यंत पारात आहे म्हणून पण राज्यात मात्र सध्या म्हणजे सांगायचं झालं तर वीस तारखेपर्यंत कसलाही पावसाचं सावट नाही अवकाळी पडणार नाही गारपीट होणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही सर्व राज्यातल्या माझ्या सर्व शेतकऱ्यांचे गहू सुखरूप घरी येणार आहेत चणा देखील सुखरूप घरी येणार आहे त्याच्या नंतर टरबूज खरबूज हे देखील मार्केटमध्ये सुरू झाले देखील सुखरूप येणार आहेत त्यांना गारपिटेचा कसलाही फरक फटका बसणार नाही त्याच्यानंतर वसमत भागातले शेतकऱ्याचे फोन आले होते की आमची हळद काढणे चालू आहे तर तुम्हाला सांगतो का काढू शकता तुमच्या हदीला काही म्हणजे आवकळीचा फटका बसणार नाही त्याच्यानंतर द्राक्ष शेतकऱ्याचे फोन आले आभाळ फिरते पाऊस येतो का पण त्यांना सांगतो की कसल्या पाऊस येणार नाही उलट ऊन वाढत दा, जास्त जाणार आहे म्हणजे उन्हाच्या तीव्रता जास्त वाढत राहणार म्हणून हे लक्ष द्यायचं राज्यात मात्र दुपारचा पारा मग उन्हाचा तीव्रता वाढत जाणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा फक्त देशामध्ये सांगायचं झालं तर जम्मू काश्मीर हरियाणा पंजाब दिल्ली उत्तराखंड आणि तामिळनाडू ह्या फक्त या भागामध्ये या पाच राज्यामध्ये फक्त अवकाळी तर तिकाड्या भागामध्ये गारपेटीचा फटका बसला आपल्या महाराष्ट्रात कसलाही पाऊस अवकाळीचा फटका बसणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एकमेस दिला जाईल धन्यवाद